कायद्याच्या चौकटीतील सर्व प्रलंबित प्रश्न हे सोडवले जावेत म्हणून गेले बेचाळीस दिवसांपासून माथाडी कामगार जिल्हाधिकारी आणि कामगार उपायुक्त कार्यालयावर बेमुदत साखळी उपोषण आणि ठिय्या आंदोलन करीत आहेत. जिल्हा प्रशासनानं सर्व प्रश्न तात्काळ मार्गी लावले नाही तर जिल्हाधिकारी आणि कामगार उपायुक्त कार्यालयावर सत्याग्रह करून जेल भरो करावा लागेल असं यावेळी सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी सांगितलं आहे.
त्या चौकटीमधले सर्व प्रलंबित प्रश्न जिल्हा प्रशासनाने तात्काळ सोडवावेत यासाठी गेले चार पाच वर्षापासून सातत्यानं आपण लोकशाही पद्धतीनं आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. प्रत्येक वेळेस प्रशासन, मग ते माथाडी मंडळाचे अध्यक्ष असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, आम्ही प्रश्न सोडवतो एवढंच आश्वासन दिलं जातं. आणि म्हणून शेवटी तीस जानेवारीला ज्यावेळेस आम्ही निदर्शन केलं त्यावेळेस त्याच वेळेस सांगितलं की आता इतक्या दिवस आम्ही तुमचं आश्वासनं फक्त ऐकली, परंतु आता जर तुमचे प्र तुम्ही प्रश्न सोडवले नाहीत तर आम्हाला पाच फेब्रुवारीपासून बेमुदत ठिय्या आंदोलन करावं लागेल. आणि त्याप्रमाणे आत्ताच ॲडव्होकेट सुभाष सावंगीकरांनी सांगितल्याप्रमाणे कामगार उपायुक्तांच्या कार्यालयावरती आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती पाच तारखेपासून ठिय्या आंदोलन सुरू आहे. कशासाठी हे ठिय्या आंदोलन? तर मालक बेकायदेशीररित्या माथाडी कामगाराला काढून टाकतात, त्यांना काही अधिकार नाही, त्यांना पूर्ववत कामावर घ्यावं, अशा मालकांकडं थ थकलेली थकबाकी वसूल करावी, त्याचबरोबर नोंदीत माथाडी कामगारांना कायद्याचं संरक्षण द्यावं, नियमितपणे तीन तीन वर्षाला जे करार करायचे असतात मजुरीवाढीचे ते करा करार करावेत. याचबरोबर शासकीय धान्य गोदामातली पाच वर्षापूर्वीची थकबाकी आज अद्याप मिळालेली नाही, ती तात्काळ मिळावी. महागाई निर्देशांक सरकारचा आदेश आहे की दरवर्षीचा महागाई निर्देशांक गोदामातल्या हमालांच्या मजुरीमध्ये ॲड करावा आणि ती मजुरी त्यांना दिली जावी. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एकदाही तो महागाई निर्देशांक दिला गेला नाही. त्याचबरोबर जे कंत्राटदार कायद्याचं उल्लंघन करतात त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, त्यांना पुन्हा कंत्राट दिलं जाऊ नये. असं असताना देखील त्याच त्याच कंत्राटदारांना ते का कंत्राटं दिली जातात, त्यांच्यावरती कारवाई करावी. आणि हे सगळं करत असताना त्यांनी फक्त आम्ही मागणी करतोय म्हणून नाही, तर शासनाचे आदेश तुम्ही तपासा, माथाडी कायद्याचं स्पिरिट तुम्ही तपासा, कायद्यामध्ये काय सांगितलंय ते सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर महिन्याच्या पाच तारखेच्या आत या कंत्राटदारांनी जो पगार माथाडी मंडळामध्ये भरायला पाहिजे एकदाही भरलेला नाही.
दुसऱ्या बाजूला माथाडी मंडळ अशा पद्धतीचे पत्र काढतं की पाच तारखेच्या नंतर जर कुणी भरलं गेलं असेल, पाच तारखेचं उल्लंघन जर केलं तर दहा टक्के आम्ही पेनल्टी लावू. एकाही मालकावरती, एकाही कंत्राटदारावरती आजपर्यंत झालेलं नाही. आणि म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की कायद्याचं अंमलबजावणी करा. ती करण्यासाठी म्हणूनच आम्ही पाच तारखेपासून बसलेलो आहेत. ते जर झालं नाही तर मग आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयात का कामगार उपायुक्त कार्यालयावरती सत्याग्रह करून जेल भरो करावं लागेल, असा इशारा आम्ही या निमित्ताने देऊ इच्छितो. आणि दरम्यानच्या काळामध्ये जर भेट झाली नाही, दरम्यानच्या काळामध्ये जर पुन्हा आम्हाला आश्वासनाच्या पुढे जर जात नसेल तर निश्चितपणे आम्ही सत्याग्रहाचा मार्ग अवलंबणार आहोत आणि त्याबद्दलचा निर्णय आमचा संघटनेचा झालेला आहे.
Okay okay.